तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
सत्तेचा माज, ज्ञानाचा अहंकार असलेला कधीच सुखी होत नाही. इंद्रजीत देशमुख. संतांच्या पालख्या निघतात, धनिकांच्या पालख्या निघत नाही. सत्तेचा माज, ज्ञानाचा अहंकार असलेला कधीच सुखी होत नाही. लोक सत्ता, संपत्ती, मानप्रतिष्ठा मिळण्यासाठी आयुष्यभर त्यांच्या मागे धावतात. आयुष्य संपत आल्यानंतर लक्षात येते की या गोष्टी क्षणभंगूर असतात. आयुष्य आहे तोपर्यंत उच्चतम जीवनमूल्य जगा. जगण्याच्या प्रेरणा निश्चित करा. समाजात आदर्श पिढी घडवण्याची ताकद आईवडिलांमध्ये असते. आजच्या बदलत्या काळात मुलांवर चांगले संस्कार करणे गरजेचे आहे. संस्कारक्षम नवी पिढी तयार करणे आवश्यक आहे. आई वडिलांच्या विचारांचा नव्या पिढीने आदर करावा, असे प्रतिपादन माजी सनदी अधिकारी इंद्रजीत देशमुख यांनी केले. यावेळी येथे आयोजित केलेल्या सिद्धिविनायक मेडिकलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या मार्गदर्शन व्याख्यानात इंद्रजीत देशमुख बोलत होते. अध्यक्षस्थानी अण्णासाहेब डोंबे हे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. माजी सनदी अधिकारी प्रवचनकार इंद्रजीत देशमुख म्हणाले, मोबाईल, सोशल मीडिया आणि व्यसने यामध्ये आजची तरुण पिढी गुंतल्याने आदर्श जीवनाचा अर्थच गमावला आहे. अनेक मुले मोबाईलच्या आहारी गेली आहेत. ही फार मोठी शोकांतिका आहे. शालेय वयातच मुलांच्यावर चांगले संस्कार केले तर देश आदर्शवादी बनेल. सुखी कुटुंबातच संस्काराची बीजे रोवली पाहिजेत. नव्या पिढीला संत विचारांची शिकवण देण्यासाठी समाजाने पुढे आले पाहिजे. आजच्या समाजव्यवस्थेत भ्रष्टाचार, दारिद्र्य, निरक्षरता, लोकसंख्या वाढ, पर्यावरणाचा ऱ्हास यांचा सामना समाजाला करावा लागत आहे. यामुळे सामान्य माणसाला जीवन जगणे मुश्किल झाले आहे. आदर्श संस्कारासाठी चांगले उपक्रम सातत्याने राबवले पाहिजेत. भावी जीवनात सामना कराव्या लागणाऱ्या आव्हानांची, त्यांच्या तीव्रतेची स्पष्ट व समर्पक शब्दात जाणीव करून दिली. घडणं आणि बिघडणं या दोलायमान अवस्थेत असणाऱ्या पालक, शाळा व समाज यातून बिंबवल्या जाणाऱ्या सुसंस्कारांचे महत्त्व पटवून दिले. मोठी स्वप्न पाहण्याची व ती धडाडीने पूर्ण करण्याची प्रेरणा त्यांनी जागवली. माणूस समजून घ्या, संतपदाला पोहोचा, जनावरांसारखे वागू नका. सत्ता संपत्तीच्या आहारी जाऊ नका. आहार, विहार, विचार, उच्चार, संगत महत्वाचे आहे. कर्माचा सिद्धांत समजून घ्या. जे कराल तेच फेडायला लागेल. बलशाली युवा पाहिजेत. तरुणाईला दिशा दिली पाहिजे. आनंदमय कोश, विज्ञानमय कोश यासाठी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन जयदीप जाधव यांनी तर आभार रवींद्र सूर्यवंशी यांनी मानले. संयोजन वैभव सूर्यवंशी, सिद्धिविनायक मेडिकल आणि सर्व ग्रामस्थ यांनी केले.